राज्यसेवा मुख्य परीक्षेत तन्मय अनिल मांडरेकर हा ओबीसी प्रवर्गात राज्यात पहिला तर सर्वसाधारण गुणवत्ता अथवा उपायुक्त या पदावर नियुक्ती होणार आहे. जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर प्रतिकूल आर्थिक परिस्थितीवर मात करीत राज्यसेवा मुख्य परीक्षेत इचलकरंजी येथील तन्मय यांनी मिळवलेले लख यश कौतुकास्पद ठरत आहे. मागील वर्षी जाहीर झालेल्या राज्यसेवा परीक्षेच्या निकालात पहिल्याच प्रयत्नात तन्मय याने राज्यात दहावा क्रमांक पटकावला होता. परंतु यावर समाधान न मानता आणखीन यश मिळवायचे या उद्देशाने तन्मयचे वर्षभर प्रयत्न सुरू होते. आज जाहीर झालेल्या परीक्षेत तन्मयने यश मिळवून एक वेगळी झळाळी निर्माण केली आहे.
अ, नमस्कार, मी तन्मय राधिका अनिल मांडरेकर, अ, मूळचा इचलकरंजीचा आहे. अ, काल आलेल्याच राज्यसेवेच्या दोन हजार चोवीसच्या निकालात माझा राज्यात सातवा क्रमांक आणि ओबीसी प्रवर्गात पहिला क्रमांक बसलेला आहे. मला या अ, ॲडमधून नगर परिषद मुख्याधिकारी पोस्ट मिळू शकते. अ, तर माझी जर्नी अशी आहे की अ, माझं पूर्ण बालपण आणि शालेय शिक्षण इचलकरंजीत कंप्लीट झालं. अ, माझा पूर्ण सांभाळ माझ्या आईनं केलेला आहे, राधिका मांडरेकर यांनी, अ, जी अंगणवाडी सेविका आहे. सरस्वती हायस्कूलमध्ये माझं शालेय शिक्षण कंप्लीट केलं आणि अकरावी बारावीचं शिक्षण मी व्यंकटराव ज्युनियर कॉलेज इचलकरंजी येथून पूर्ण केलं. अ, त्यानंतर मग पुण्याच्या government college C O E P येथील दोन हजार बावीस साली मी सिव्हिल इंजिनिअरिंग पूर्ण केलं आणि त्यानंतर स्पर्धा परीक्षांचा अभ्यास चालू केला. दोन हजार तेवीसमध्ये माझ्या राज्यात दहावा क्रमांक येऊन गट विकास अधिकारी पदी माझी निवड झालेली होती आणि त्यानंतर दोन हजार चोवीसचाही अटेम्प्ट दिला आणि त्यातून अ, हे मला यश मिळालं. तर सध्या आता माझी ट्रेनिंग चालू आहे आणि त्यानंतर मग अ, या पदासाठी मी आता जॉईन करणार आहे. अ, या यशामध्ये माझ्या घरच्यांनी मला खूप समर्थन दिलेलं होतं, अ, कारण वडिलांच्या मृत्यूनंतर आईने पूर्ण घराचा सांभाळ करत माझं शिक्षण कंप्लीट केलं. अ, त्यानंतर घरी आमच्या आत्या आहेत, त्या शिक्षक आहेत, त्यांनी सपोर्ट केलं. अ, बहिणीने, आ, भाऊजींनी, मामांनी, सगळ्यांनी या यशामध्ये खूप मोठा हातभार लावला. त्याचबरोबर शाळेचे शिक्षक आणि अब्दुललाटच्या बालोद्यान संस्थेचे कुलभूषण बिरनाळे सर यांनी पण चांगल्या प्रकारे या यशासाठी समर्थन दिलं. खरं तर हे यश माझ्या एकट्याचं नसून मला समर्थन देणारे किंवा साथ देणारे सर्व माझ्या अ, परिवाराचं होतं, मित्रमंडळींचं होतं. त्यामुळं आपणही तुम्हीही तुमच्या पुढच्या आयुष्यात असंच एका ध्येयाकडे लक्ष केंद्रित करून त्याकडे वाटचाल कराल तर तुम्हाला तुमचं ध्येय नक्कीच मिळेल. धन्यवाद.
लहानपणीच वडिलांचे छत्र हरवलेल्या तन्मयला त्याच्या आईची मोठी साथ मिळाली. तन्मयच्या आई या अंगणवाडी सेविका आहेत. आई, बहीण आणि आजीसह एका छोट्याशा घरात राहणाऱ्या तन्मयने मोठे काहीतरी होण्याचे स्वप्न पाहिले होते. आपल्या मुलांनी लख यश मिळावं हे त्यांचं स्वप्न होतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी या मुलांना शिक्षणासाठी प्रोत्साहित केलं.
नमस्कार, मी राधिका अनिल मांडरेकर, मी अंगणवाडी सेविका आहे. माझा मुलगा तन्मय अनिल मांडरेकर प्रथम तो एम पी एस परीक्षेमध्ये राज्यात दहावा आलेला आणि ओबीसीमध्ये चौथा आलेला. त्याला सिंधुदुर्गमध्ये बी डी ओ पोस्ट मिळाली.
मग आत्ता त्याची कालच निकाल लागला, त्याचा राज्यात पहिला आला तो. मला इतका आनंद झाला की काय सांगता येत नाही. मिस्टर लवकरच वारले ना, त्यामुळं मुलगा माझा चार वर्षाचा होता, अजून आमच्या मुलग्याला शाळेत पण घातलं नव्हतं. खरं मी असे म्हणजे डगमगले नाही, पुढं मुलांना शिकवून त्यांचं यश मला बघायचं होतं आणि सगळ्यांची साथ मिळाली खरोखर. म्हणजे माझ्या नंदांची, आमच्या भावाची, सासूबाईंनी पण आमच्या भरपूर कष्ट केले, कारण त्यांनीच मला आधार दिला ना, तू काय असं म्हणजे मागं पडू नकोस. नोकरीमध्ये पण त्यांनी भरपूर मला प्रयत्न केलाय अंगणवाडी सेविका होण्यासाठी. त्यांचे पण यश भरपूर आहेत सासूबाईंचे पण आमच्या. आज माझ्या मुलग्याने खरोखर उच्च पदावर नेऊन बसवले, काय खरंच की इतकं म्हणजे आनंद, एवढा आनंद झालाय.
घरच्या परिस्थितीची जाणीव आणि जिद्द व चिकाटीच्या जोरावर तन्मय याने अभियांत्रिकीचे शिक्षण अत्यंत चांगल्या गुणाने उत्तीर्ण झाला. राज्यसेवा परीक्षेच्या माध्यमातून सनदी अधिकारी बनण्याचं त्याचं स्वप्न होतं. त्यामुळेच त्याने राज्यसेवा परीक्षेची तयारी सुरू केली. करत त्याने नोट्स काढल्या. कोणत्याही क्लासचा फारसा आधार न घेता दररोज बारा ते चौदा तास तन्मय अभ्यास करत होता. राज्यसेवा परीक्षेत चांगले यश मिळवायचे हे त्याचे ध्येय होते आणि त्याचे हे ध्येय आज साध्य झाले.
अ, नमस्कार, मी अभिजित साळुंके, तन्मय मांडरेकरचा मामा आहे. माझा भाचा लहानपणापासून जी जिद्द अशी होती, अभ्यास म्हणजे एक वेळा दुसरं कुठं गाव, कुठं हे, कुठं यात्रा, असं काय कुठं ते बाहेर असं फिरणं नाही, हे नाही, ते नाही, नुसता अभ्यास होता. आणि परिस्थिती म्हटलं तर एकदम लहान दहा बाय दहाची खोली होती. पाठीमागं मागाचं शेड होतं भाड्यानं. दहा बाय दहाच्या खोलीत पाहुणे येणार, पाहुणे तिथं बोलत असणार, त्याच्या ते त्याचा अभ्यास करत असणार. म्हणजे असं एवढा म्हणजे असं. आणि मागा एक तर म्हणजे मागाचा एवढा ऐकून आवाज एवढा येतोय, लगेच पार्टिशन लगेच जवळ असते. एवढ्या मागाच्या आवाजामध्ये ते एवढं एकनिष्ठ राहून अभ्यास केला आहे. खरोखर त्याचं म्हणजे कौतुक करावं तेवढं कमी आहे. इथं होता तरी फी भरण्यासाठी पैसे नाही, तरी तो आपल्या इथे दोन रुपयाला पेन मिळतात ना, असं ते असं शंभर घेऊन ते तो ते माघारी विकत होता तो. म्हणजे एकंदर असं कुठल्या तरी ना पैसे गोळा करून आपण ते शाळेची हे करू. म्हणजे आता कसं ते आईकडे बी कसं मागणार, ते परिस्थिती आपल्याला माहीत असते. त्यामुळे ते एकंदरच पाठीमागं असं घरी मला एवढं पैसे पाहिजे, मला गरज आहे आणि मला अ, शिक्षणासाठी पाहिजे, असं काय तो कधी अ, हे काय केलाच नाही. तो आपल्या प पद्धतीनं जेवढं ते प्रयत्न करेल, जेवढं म्हणजे घरी न मागता आपण त्या पद्धतीने केला. आणि पुण्यामध्ये जे होता कॉलेजला, कॉलेज इंजिनिअरिंग पूर्ण झाला. इंजिनिअरिंग झाल्यानंतर त्याला चांगल्या म्हणजे मोठ्या ह्याचं पॅकेज बी चांगलं आलं, तरी बी त्याची इच्छा होती एम पी एस सी करण्याची, त्यामुळे ते पॅकेज तो काय नाकारला आणि एम पी एस सी स्पर्धा परीक्षेची तयारी केला. अशा म्हणजे एवढ्या बिकट प परिस्थितीवर अभ्यास केला. खरोखर त्याचं कौतुक म्हणजे एकदम म्हणजे काय बोलण्यास शब्द नाही आता मला, एवढं असं हे झालेलं आहे.
लय चांगला, त्याला कोण सांगायला लागलं नाही, शिकवायला लागलं नाही, मनानं चांगला अभ्यास केला तो.
रात्र दिवस अभ्यास केला. रातभर सारखा अभ्यासात, कुठं खेळाय नाही, पळाय नाही, कुठल्या पाहुण्या पैच्या गावाला गेली नाही, चांगला अभ्यास केली.
मागील वर्षी राज्यसेवा परीक्षा मंडळाच्या वतीने एकशे सतरा जणांची यादी जाहीर झाली होती. त्यामध्ये सर्वसाधारण गुणवत्ता यादीत तन्मय दहावा तर ओबीसी प्रवर्गात राज्यात चौथा क्रमांकाने उत्तीर्ण झाला होता. त्यानुसार त्याची गटविकास अधिकारी या पदावर नियुक्ती झाली होती. आज जाहीर झालेल्या निकालात ओबीसी प्रवर्गात राज्यात प्रथम येऊन तन्मयने आणखीन यश प्राप्त केलं आहे.